मुलांनो, आपण काल भूगोलचा चौथा धडा दिशा आणि नकाशा शिकलो होतो, बरोबर आहे की नाही? तुम्हाला समजला तो धडा? सगळ्यांनी वाचला का परत? आणि स्वाध्याय आला का त्याचा बरोबर? प्रश्नोत्तरं तुम्हाला लिहिता आले का? जास्तीचे प्रश्न लिहून झाले तुमचे? Okay, very good. आणि अभ्यास झाला नसेल तर परत करा आणि जो अभ्यास आहे तो त्याच दिवशी करायचा. मला समजतं बरं का सगळं, कोण कोण अभ्यास करतंय, कोण करत नाही. ठीक आहे, चला आपण आता मराठीचं पुस्तक काढलं का तुम्ही? चला आपण आता मराठीचा अभ्यास घेणार आहोत. मराठीचा चौथा धडा, पान नंबर बारा. बघा, धड्याचं नाव आहे पाणी किती खोल. बघा, या धड्यामध्ये एक आजी आणि तिचा नातू यांची गोष्ट आहे. ही आजी तुमच्या आजीसारखी नाही आहे बरं का. ही आजी आहे म्हैस आजी आणि तिचा नातू म्हणजे रेडकू. म्हशीच्या पिल्लूला काय म्हणतात? रेडकू. बघा आता तुम्ही लक्ष द्या बरं का, मी धडा शिकवते. म्हैस कडबा चघळत उभी आहे. तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे. कडबा म्हणजे काय? म्हशीचं खाद्य, चारा ती खात आहे. आता म्हैस काय म्हणते बघा, आता मी खरंच म्हातारी झाली आहे, हा कडबा मला काही चावेना. ती रेडकूला हाक मारते, अरे बाळा, माझं एक काम करशील का? रेडकू म्हणतो, हो सांग ना. म्हैस म्हणते, ही कडब्याची पेंडी तेवढी नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये. कडबा म्हणजे खाद्य, म्हशीचं खाद्य, चारा. तर तिला ती म्हातारी झालेली असते आणि तिला काही तो कडबा चावत नसतो, म्हणून ती काय म्हणते की कडबा कुट्टीवरून म्हणजे चारा बारीक करण्याचं एक मशीन किंवा यंत्र, जसं आपण गहू दळून आणतो की नाही गर गिरणीतून, तसंच कडबा बारीक करण्याचं एक मशीन आहे, त्याला कडबा कुट्टी म्हणतात. तर तिथून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल. रेडकू म्हणतो, दे बरं मला पेंडी बांधून आणि एक रिकामं पोतंसुद्धा दे कुट्टीसाठी, म्हणजे त्याचा जो त्याचे जे तुकडे तुकडे केलेले असणार आहे की नाही ते मला ठेवण्यासाठी तू एका तू एक मला रिकामं पोतं पण दे, मी आत्ता घेऊन येतो. म्हैस रेडकाच्या पाठीवर कडब्याची पेंडी बांधून देते. रेडकू उड्या मारत नदी किनाऱ्याजवळ पोहोचते. आता रेडकू स्वतःलाच म्हणतो, नदी तर आली, पाण्याचा किती मोठा आवाज येतोय, पाणी भरपूर दिसतंय, मी जाऊ शकेन का नदी ओलांडून? कोणाला विचारावं बरं? ते इकडे तिकडे पाहते. बैल काका नदीजवळ चरताना दिसतात. तो त्यांच्याजवळ जातो. रेडकू म्हणतो, बैल काका, मला नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचंय, आजीसाठी कडबा कापून घ्यायला.
पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ जाऊ शकेन का? नदीत पाणी जास्त दिसतंय, मला भीती वाटतीये. तो काय म्हणतो, बैल काका, मला नदीच्या पलीकडे आजीसाठी कडबा कापून आणायचा आहे, मग पाणी तर नदीत जास्त दिसतंय, मला जाता येईल का? बैल म्हणतो, अरे काळजी नको करू, गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील. आता रेडकूपेक्षा बैल काका मोठे आहेत बरं का, आणि त्यांच्या गुडघ्या इतकं पाणी आहे. रेडकू नदीजवळ परत येते. पाण्यात पाय टाकणार तेवढ्यात झाडावरची खारुताई त्याला हाक मारते. खारुताई काय म्हणते बघा, अरे वेड्या, कुठे चाललास? नदीला पाणी किती आलंय, वाहून जाशील, मागे फिर. रेडकू म्हणतो, खारुताई, पाणी जास्त नाही आहे असं बैल काकांनी सांगितलंय, मला आरामात जाता येईल असे ते म्हणाले. खारुताई म्हणते, मुळीच नाही, काल आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली, असा वेडेपणा करू नको, मागे फिर. बघा आता बैल काका केवढे आहेत, रेडकूपेक्षा मोठे आहेत, आणि खारुताई अगदीच छोटी, तिला ते पाणी जास्त वाटणारच की नाही. रेडकू विचारात पडते, गोंधळून जाते आणि परत घरी जायला निघते. घरी लवकर आलेले पाहून म्हैस आजी विचारते, का रे लगेच परत आलास, कुट्टी बंद होती का? रेडकू म्हणतो, नाही ग आजी, मी कुट्टीला गेलोच नाही, नदीपासूनच परत फिरलो, नदीला पाणी खूप जास्त आलंय. म्हैस म्हणती, अरे असं कसं होईल बरं, सकाळीच तर गाढवदादा आला नदी पार करून, त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता. रेडकू म्हणतो, अगं मला बैल काका म्हणाले की पाणी कमी आहे, पण खारुताईंनी सांगितलंय की तिची मैत्रीण पाण्यातून वाहून गेली, मग मी घाबरलो आणि परत आलो. आता तुमच्या लक्षात आलं की नाही, रेडकू केवढा आहे, बैल काका रेडकूपेक्षा मोठा आहे आणि खारुताई तर अगदीच छोटी, मग खारुताईला ते पाणी जास्त वाटणारच की नाही. आणि मग आता आजी तर सांगते की गाढवदादा नदी पार करून आला, मग त्याच्या पोटापर्यंत पाणी नव्हतं. म्हैस म्हणते, अरे नीट विचार कर, बैल काका किती उंच आहेत आणि खारुताई किती बुटकी आणि छोटीसुद्धा, मग तिला पाणी जास्त वाटणारच की नाही. पण खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस की नाही, मग तुला घाबरायचं काय कारण बरं? रेडकू म्हणतो, खरंच की, आलो तुझ्यासाठी कडबा कापून. आणि ते उड्या मारत नदीकडे परत जाते.
बघा बरं का, आता रेडकू मग स्वतःच म्हणत जातं नदीच्या पाण्यात पाय टाकून, खरंच की पाणी फार खोल नाही, माझ्या गुडघ्याच्या थोडंसं वर आहे, मला सहज जाता येईल. रेडकू सावकाश नदी पार करते आणि पलीकडच्या काठावर पोहोचताच आनंदाने गाणे म्हणत कडबाकुट्टीच्या दिशेने जाते. बघा विद्यार्थ्यांनो, समजलं की नाही तुम्हाला? आपण स्वतः कृती केल्याशिवाय आपल्याला समजत नाही काय आहे ते. बघा आता तुम्ही काय करायचे माहिती आहे का? धडा समजलाय ना तुम्हाला? हां, मग आता ते जे निळ्या पट्टीमध्ये दिलंय की नाही शब्दार्थ म्हणून, कडबा म्हणजे ज्वारीचे बाजरीचे कणसे कापून उरलेला गुरांना खाण्याचा भाग म्हणजे वैरण. कडबा कुट्टी म्हणजे कडब्याचे बारीक बारीक तुकडे करणारे यंत्र आणि चघळणे म्हणजे खाण्याचा पदार्थ तोंडात घोळवणे. तर हे शब्दार्थ तुम्ही एकदा एकदा लिहायचे. तुम्ही तारीख टाकायची, धड्याचं नाव टाकायचं आणि शब्दार्थ लिहायचे. आणि शब्दार्थ झाले की आधी धडा वाचायचा, मग शब्दार्थ लिहायचे आणि हा स्वाध्याय लिहायचा प्रयत्न करायचा. तुम्हाला जर आलं नाही तर ह्याचे उत्तर मी तुम्हाला उद्या सांगणारच आहे. आता मी प्रश्न वाचून दाखवते तुम्हाला. एका वाक्यात उत्तरे लिहा. म्हशीला काय चावता येत नव्हते? पाणी कमी आहे असे कोणाचे म्हणणे होते? झाडावरून कोण हाक मारत होते? खारुताईची मैत्रीण पाण्यातून का वाहून गेली? नदी पार केल्यावर रेडकाने काय केले? कोण म्हणाले व तसे का म्हणाले ते लिहा. आता तसे का म्हणाले ते नका लिहू तुम्ही, तुम्ही फक्त कोण कोणास म्हणाले लिहा. येत आहे का लक्षात? तुम्ही काय लिहायचं? कोण कोणास म्हणाले. आता मी खरंच म्हातारी झालीये, याचं पहिल्याच उत्तर मी तुम्हाला सांगते. कोण म्हणालं? म्हैस आजी रेडकूला म्हणाली, असं लिहायचं बरं का त्याचं उत्तर. त्याच्यासमोर खाली बाण करायचा आणि लिहायचं असे म्हैस आजी रेडकूला म्हणाली. दुसरं आहे गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील. तिसरं आहे वाहून जाशील, मागे फिर. चौथा आहे मग तुला घाबरायचं काय कारण. आणि पाचवा आहे मला सहज जाता येईल. आता कोण कोणाला म्हणाले, जसं पुस्तकामध्ये अवतरण चिन्ह आहे, स्वल्पविराम आहे, फुल स्टॉप आहे, क्वेश्चन मार्क आहे, प्रश्नचिन्ह, तर ते सगळं जशाला तसं लिहायचं जसं पुस्तकात आहे तसं. आणि ते सुद्धा एक एक ओळ सोडून लिहायचं बरं का. आता तिसरा प्रश्न आहे जोड्या जुळवा. ते जोड्या तुम्हाला येतीलच, बरोबर आहे की नाही? सोप्या आहेत. आणि जोड्या जुळवायला सुद्धा अ गट उत्तर ब गट करायचं. अशा रेषेने जोड्या लावायच्या नाही. समजला तुम्हाला धडा?